जी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना, बापरे, एवढ्या लाडक्या बहिणींना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची चौकशी होणार आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती महिला अपात्र असणार आहे आणि किती महिलांची चौकशी होणार आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये सध्या जोरात चालू असलेली आहे. लाडकी बहीण योजनेतील अर्जांची पडताळणी प्रक्रिया, त्यामध्ये जवळपास सव्वीस लाख ज्या महिला आहेत त्या अपात्र ठरण्यात आलेल्या आहेत. बघा, यांचे अर्ज हे अपात्र होण्याच्या वाटेवर आहेत. त्यामध्ये काही जिल्ह्यातील महिलांच्या अर्जांची चौकशी होणार आहे. सव्वीस लाख महिलांची यादी महिला व बालकल्याण विभागाकडून तयार करण्यात आलेली आहे आणि या विभागाकडून अंगणवाडी सेविकांच्या मार्फत सव्वीस लाख महिलांच्या अर्जात अपात्र झालेले आहे. महिलांची यादी ही वेगळी करण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर तसेच पुढे बघा, त्यामुळे बघा तुम्ही बघू शकता जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळाला नाही. या सर्व महिलांची अर्जांची पूर्णपणे चौकशी होईल तेव्हाच त्यांना जुलै महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. बघा, या चौकशीमध्ये अपात्र ठरतील तसेच नाहीतर त्या महिलेचा योजनेतून अपात्र घोषित करण्यात येणार आहे. तर काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर जुलै महिन्याचा हप्ता सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यात आलेला आहे. परंतु प्रत्येक जिल्ह्यातील जवळपास हजारो महिलांचे अर्ज राज्य सरकारने थकीत ठेवले असून त्यामुळे त्यांना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. त्या सर्व महिलांची अर्जांची पूर्णपणे चौकशी होईल तेव्हाच त्यांना जुलै महिन्याचा हप्ता जमा करण्यात येईल. पण जर त्या महिला या चौकशीमध्ये पात्र होतील तर त्या नाही तर त्या महिलांना योजनेतून अपात्र घोषित करण्यात येणार आहे. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती महिला अपात्र आहेत, किती पात्र आहेत. तर बघा, पहिला जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. लाभार्थी महिला आहेत सहा लाख ब्याण्णव हजार पाचशे त्रेसष्ट आणि चौकशी केल्यानंतर एकोणपन्नास हजार सातशे पस्तीस महिलांची चौकशी करण्यात आलेली आहे. बघा, नागपूर जिल्ह्यात पात्र महिला आहेत बघा पाच लाख एकोणावीस हजार दोनशे सदुसष्ट आणि चौकशी केल्यानंतर पंच्याण्णव हजार चारशे महिलांची चौकशी होणार आहे. अकोला जिल्ह्यात बघा पाच लाख सदतीस हजार पाचशे चोपन्न महिला आहेत. तसेच अमरावतीमध्ये तुम्ही बघू शकता, अमरावती जिल्ह्यातील लाभार्थी महिला आहेत सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार, चौकशी एकोणसाठ हजार आठशे सदुसष्ट. वाशिम जिल्हा तुम्ही बघू शकता, इथं तीन लाख एकवीस हजार महिला आहेत आणि एकशे सत्तेचाळीस चौकशी होणार आहे सदोतीस हजार दोनशे सहाशे सत्तावीस महिला.
तसेच पुढे बघू शकता बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यात तुम्ही बघू शकता लाभार्थी महिला आहेत तीन लाख दोन हजार एकशे अकरा, चौकशी होणार आहे सतरा हजार महिलांची तुमची चौकशी होणार आहे. बघा अमरावती जिल्हा तुम्ही बघू शकता लाभार्थी महिला आहे सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार, चौकशी होणार आहे एकोणसाठ हजार आठशे सदुसष्ट सदतीस महिलांची. ठीक आहे. तसेच पुढे बघू शकता वाशिम जिल्हा, तसेच पुढे बघू शकता जळगाव जिल्हा. ठीक आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये लाभार्थी महिला आहेत दहा लाख पस्तीस हजार, चौकशी होणार आहे ब्याण्णव हजार महिलांची. ठीक आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे तुम्ही बघू शकता नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार लाख बावीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर महिला आहेत, चौकशी होणार आहे ब्याण्णव सॉरी बावन्न हजार नऊशे चौऱ्याण्णव महिलांची चौकशी होणार आहे. अहिल्यानगरमध्ये तुम्ही बघू शकता अकरा लाख सव्वीस हजार सहाशे बावन्न महिला आहेत पात्र आणि चौकशी एक लाख पंचवीस हजार महिला होणार आहे. तर अशा प्रकारे धुळे जिल्ह्यात पण तुम्ही बघू शकता कंटिन्यू धुळे जिल्ह्यामध्ये महिला आहेत पाच लाख चाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी महिला ज्या आहेत त्या पात्र आहेत आणि अपात्र बघा चौकशी त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावन्न महिला आहे. चंद्रपूर जिल्हा आहे, लाभार्थी महिला आहे चार लाख ब्याण्णव हजार नऊशे त्रेपन्न, चौकशी होणार आहे सव्वीस हजार एकशे बावीस महिला आहेत. नाशिक जिल्ह्यात तुम्ही इथं बघू शकता नाशिक जिल्ह्यांमध्ये महिला आहेत पंधरा लाख पस्तीस हजार चारशे सत्तेचाळीस, चौकशी होणार आहे एक लाख पन्नास हजार महिलांची चौकशी इथं होणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. वर्धा जिल्हा इथं बघू शकता लाभार्थी महिला आहे तीन लाख अकरा हजार पाचशे सहासष्ट, चौकशी होणार आहे एकवीस हजार एकोणनव्वद महिलांची. गडचिरोलीमध्ये जिल्ह्यात बघू शकता लाभार्थी महिला दोन लाख एकसष्ट हजार आहेत एकशे सत्तावन्न, चौकशी होणार आहे एकोणवीस हजार सातशे तीन महिला. ठीक आहे. तसेच पुढे बघू शकता की गोंदिया जो जिल्हा आहे गोंदिया गोंदिया जिल्ह्यामध्ये लाभार्थी महिला आहेत तीन लाख बारा हजार दोनशे वीस, चौकशी होणार आहे तेहतीस हजार तीनशे चौसष्ट महिलांची. भंडारा जिल्ह्यामध्ये आहेत लाभार्थी महिला दोन लाख ब्याऐंशी हजार आठशे अडतीस, चौकशी होणार आहे बावीस हजार महिलांची. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी तुम्हाला दिलेली आहे. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा लाडक्या बहिणींसाठी ऑगस्टचा जो हप्ता आहे तो ऑगस्टचा हप्तासुद्धा तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे ऑगस्टचा हप्ता.
त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर नवीन आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा, एवढंच तुम्हाला करायचं आहे, लाईक शेअर करायचे आहे आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती मी सर्वप्रथम पाहायला मिळत मिळत असते. ठीक आहे, तर पुढे बघू शकता.